तुमचं लेकरू किती घाण असलं, किती खुना छेडछाडी बलात्कार करीत असलं तरी ते तुमच्यासाठी चांगलं आहे. पण दुसऱ्याचं लेकरू मेलं याचं दुःख नाही, तुम्हाला आनंद आहे, हे तुम्ही सिद्ध करून दिलेलं आहे. त्यामुळे पाठिंबा दे नाही तर नको देऊ. तुम्ही किती भक्का मारली तर दुसरी बाजू लय पक्की आहे भाऊ. ते दिवस गेले, दुसरी बी बाजू लय पक्की आहे, फक्त नको वाटतंय, हो द्या शांततेत. अजितदादा पवार आणि फडणवीस साहेब जर ह्यो बाहेर राहून येणे जर असे पुरावे नष्ट केले आरोपी सांभाळायला, ह्यो पुरावे नष्ट करतोय अशी आम्हाला शंका येते धनंजय मुंडे, तर जबाबदार तुम्ही दोघं राहणार आहे. अजितदादांवरती जी आज तरुण पोरांची जी फळी आहे ही थोडी मानायला लागली थोडी, तर ही पुरी फळी अजितदादांच्या विरोधात जाणार आहे. कारण आरोपी लपवायला सुद्धा धनंजय मुंडे जबाबदार आहे, तोच लपवतोय अशी शंका आहे. म्हणजे तुम्ही पापी लोकांना पांघरून घालायचं काम अजितदादांनी आणि फडणवीस साहेबांनी करू नये अजिबात.
ते संघटित गुन्हेगारीमध्ये होते, जर संघटित गुन्हेगारीमध्ये असतील आणि या सगळ्या गुन्ह्यात असतील तर त्यांच्यावरही मकोका लावण्याची गरज आहे ना मग मुंडेंवर.
कोणावर? 302 लावायला पाहिजे, मग काय होईल त्याला?
कुणावर? धनंजय मुंडे.
आणि मग कमना लावायला पाहिजे, तो संघटित गुन्हेगारी घडून आणतोय. मालक कोण आहे? तोच त्याच संघ हिंडतोय, माझ्याकडे नव्हता घेऊन आला. संघ कसं काय होतं मग त्याच्या? दुसरे कसं काय नव्हते कोणी? तोच कसं काय संघ आहे? कोणत्या माणसाकडे गेलं तर तोच कसं काय संघ आहे? जर त्याच्या तो जवळचा नाही तर तो प्रत्येक जागेवर कसं काय?